MPSC mains असो, सर्वांमध्ये हे क्वेश्चन विचारले जातात. त्यामुळे अत्यंत डिटेल आणि सोप्या भाषेत आपण हे इथून पुढे मराठीचे व्याकरण हे शिकणार आहोत. त्यामुळं पहा, आता काल आपण वर्णमालेची ओळख करून घेतली. आता वर्णमाला आणि वर्णाचे प्रकार. आता वर्णमाला आणि वर्णाचे प्रकारमध्ये पहा, वर्णमालेचे प्रकार पहा. एक पडते स्वर, त्याच्यानंतर स्वरादी, त्याच्यानंतर व्यंजने आणि त्याच्यानंतर संयुक्त व्यंजने. आता यामध्ये आपण पाहणार आहोत स्वर. स्वराचे प्रकार पडतात. स्वर आहे तर 14. 14 मध्ये ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर आणि इंग्रजी स्वर असे चार प्रकार पडतात स्वरांचे: ऱ्हस्व, दीर्घ, संयुक्त आणि इंग्रजी. आता पहा, ऱ्हस्व म्हणजे लहान, दीर्घ म्हणजे मोठा, संयुक्त म्हणजे एकत्र आणि इंग्रजी तर इंग्रजी भाषेतील. तर पहा, सगळ्यात महत्वाचा म्हणजे ऱ्हस्व. ऱ्हस्व म्हणजे अ. पहिलं ऱ्हस्व मध्ये अ, ई, लहान ई, उ आणि ही रू आणि लू, अशा प्रकारे हे येतात या ऱ्हस्व स्वरामध्ये. आणि दीर्घ स्वरामध्ये पहा, आ, मोठी आणि उ, मोठा उ. तर हे आहे दीर्घ स्वर. आता संयुक्त कोणते कोणते आहेत? एक काय आयरन I, ओजवाला ओ, औषध. त्याच्यानंतर इंग्रजी ॲ आणि अ हे आहेत. इंग्रजी हे दोनच आहेत, ॲ आणि अ. इंग्रजीमधून आलेले स्वर कोणते? ॲ आणि अ. आपल्याला परीक्षेला विचारू शकतात इंग्रजीमधून आलेले स्वर कोणते, तर ॲ आणि अ हे आहेत इंग्रजीमधून आलेले. याच्यात आपल्याला दीर्घ स्वर विचारतील तर आ, इ, उ, संयुक्त स्वर हे अशा प्रकारे स्वर आहे. स्वरावर आपल्याला कोणताही क्वेश्चन विचारला तर आपल्याला आला पाहिजे. इथं जास्त मोस्ट प्रोबॅबली इंग्रजी स्वर विचारतात, ॲ आणि अ. आता स्वरादी, वर्णमालेचा दुसरा प्रकार आहे स्वरादी. आता स्वरादीमध्ये स्वरादी आहे तर अम आणि आहा, अम आणि आहा. पहा, अम आणि आहा, आहा, अशा प्रकारे अम आणि आहा हे इथं दोन स्वरादी. तर आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारला कोणते स्वरादी कोणते आहेत, तर अम आणि आहा. अम आणि आहा काय आहेत तर स्वरादी आहेत. अशा कसाही प्रश्न विचारला आला तर आपल्याला आला पाहिजे स्वरादी दोन आहेत, अम आणि आहा. त्याच्यानंतर पहा व्यंजने, व्यंजनाला स्वरांत म्हणतात, परवर्ण म्हणतात. हे आहे 34. त्यामध्ये पहा खाली जर आपण आलो तर त्या व्यंजनाचे प्रकार पडतात स्पर्ध व्यंजने, अर्धस्वर, उष्मे, महाप्राण आणि द्रविडियन. तर त्याच्यानंतर पहा, त्याच्यामध्ये पहा हे बघा य स्पर्ध व्यंजने असे पडतात. आणि स्पर्ध व्यंजनेमध्ये जर पाहत आपल्याला तर प्रकार, स्पर्ध व्यंजनाचे प्रकार कठोर, मृदू आणि अनुनासिक. कठोर व्यंजनामध्ये स्पर्ध व्यंजने आपण पाहणार आहोत. स्पर्ध व्यंजनामध्ये कठोर, मृदू, अनुनासिक असे तीन याचे प्रकार पडतात. तर पहा याच्यामध्ये कठोर जर पाहिलं आपण तर क च्या गटात पाहिलं क, क.